कोंबडीच्या पिलावर टाकेल होता, तो तिकडे पळाला.
कोंबडीच्या पिलावर?
हा.
अहो, दुसरा आखो मला आड दिसला.
आय आडे तिथं मग हेरेल ना नागली पशी तुझं गाव.
बघा, खूप आजचा भाग आहे. अरे बापरे, खूप अग्रेसिव्ह झालेला आहे. तर धोका होऊ शकतो. बघा, दोन्ही पण एकाच कलरचे आहेत. तर मित्रांनो बघा, आपण खूप असं अंतर पार करून बघा साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. तर बघूया, आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला भेटेल. बघा, लागणारं साहित्य आपण घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो बघा, आपण गाव नांदुरी ना, नांदुरीच्या पुढं काय अंतरावर गोपापूर इथं आलेलो आहे. आणि बघा, आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे, रंग भगवा आहे. तर बघूया, दादांकडे एक साप सतत निघत होता. आज दिसता क्षणी बघा, आमचे मित्र महेंद्र भाऊ रहिरे यांनी मला कॉल केलेला आहे. दादा, आपलं नाव काय?
विलास माने.
विलास दादा महाले. तर बघूया आपण यांच्याकडे साप आहे, तर योग्य अशी काळजी घेऊन पकडण्याचा प्रयत्न करू. पाठीमागं शेतीचा एरिया आहे, मोकळा एरिया आणि खूप असे माणसं असतात. तर बघा, इथं साप आहे. आपण लागणारं साहित्य पण घेऊन आलेलो आहे. बघा, अंधारच्या ठिकाणी टॉर्चचा खूप असा वापर केला जातो. तर बघा या इथं. अरे बापरे. तर मित्रांनो बघा, हा साप बघा, तुम्ही बघू शकता, अत्यंत चपळ, अत्यंत भित्र. बघा, घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर बघा, आपण काळजी घेऊन रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू.
होता.
बेडूक धरलेला होता का?
हा, तो एक कोंबडीच्या पिलावर टाकेल होता, तो तिकडे पळाला.
कोंबडीच्या पिलावर?
हा.
अरे बापरे.
एक बारीक होता, तो इकडे पळाला.
हा का? दोन तीन होते का?
तीन होते, म्हणजे आता चालत इकडे पळाला, तो बी गज मोठा आहे.
बर, तर मित्रांनो बघा, आपण खूप अशी काळजी घेऊन हा साप रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू. बघा, निवाऱ्यासाठी किंवा भक्ष्यासाठी हा साप इथं घराजवळ आलेला असेल. Oh my God. बघा, किती चंचल आहे, चपळ आहे, हुशार आहे, तरबेज आहे. हा जो साप आहे खूप तरबेज, हुशार असतो. याचा आवडीचं खाद्य हे उंदीर असतो. हा जो साप आहे इंडियन रॅट स्नेक म्हणजे धामण जातीय साप आहे. याला काही ठिकाणी घोडा पछाड या नावानं सुद्धा ओळखलं जातं. आणि बघा, उंदरा असल्यानंतर हा साप अर्धा किलोमीटर, 1 किलोमीटरवर सुद्धा येऊ शकतो. कारण बघा, याला उंदरं खूप आवडतात. तर बघा, याला शेतकऱ्याचा मित्र असं समजलं जातं. कारण बघा, हा जो साप आहे उंदरांचा नायनाट करतो. आणि एक शेतकऱ्याची एक अंधश्रद्धा आहे की बघा, हा साप आहे गाई म्हशींना पिळं मारतो आणि त्यांना आड मारून दूध पितो. पण बघा, असं काही नाही, कोणताही साप असो दूध पित नाही. आणि कदाचित जर त्याला दूध पेल्यास, पाजल्यास तर त्याला निमोनिया होऊन मरू पण शकतो. म्हणून एक अंधश्रद्धा दूर करावी.
तर या सापाबद्दल जी माहिती असते आपण साईडला एक फोटो टाकत आहे, फोटोवरती बघा. आणि माहितीसाठी बघा आपण शेजारी तर धामण सापाचे जे 6 प्रकार असतात त्याचा एक फोटो टाकत आहे, तो पण बघा. तर चला आपण काळजी घेऊन एका पिशवीमध्ये टाकणार आहे. आपल्याला पुढे 2 कॉल हे वेटिंगवर असल्याने. तर बघा योग्य अशी काळजी घेऊन रेस्क्यू केलेली आहे आपण. काही वेळातच बघा सध्या नवरात्री चालू आहे, गडाचं खूप मोठं असं जंगल आहे, खूप अशी गर्दी आहे. त्या जंगलाच्या दिशेने हा साप त्वरित रिलीज करणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. तर मित्रांनो बघा आपण एक आतमध्ये पकडल्यानंतर त्यांनी 2 पाहिलेले होते. तर बाहेर आल्यानंतर खूप धावपळ करावी लागली. अचानक दिसला व्हिडिओ काढताना याला पण पकडल्यानंतर आपण बघा आपण धामण जातीय साप आहे. तर बघा खूप अडचणीचा भाग आहे, आपण काळजी घेऊन बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो बघा सापाला कोणत्याही प्रकारची इजा हानी नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन आम्ही साप रेस्क्यू करत असतो. बघा खूप अडचणीचा भाग आहे. अरे बापरे, खूप ॲग्रेसिव्ह झालेला आहे. तर चला थोडं मोकळ्या वातावरणात घेऊन जाऊ आणि हा पण पॅक करू.
चला या इकडे.
आता
हा हा
तिथून असा असा गेला तो आणि हा त्यालाच पाहायला आलो मी, इकडच्याला पाहायला आलो.
हा
पण मग कोंबडी इड होती ना, कोंबडी कुटायला लागलं लगेच मला हा दिसला.
हा.
अहो दुसरा आखो मला आड दिसला.
हाय आडे कुठं मग हेरेल ना नागली पशवी तुझं गाव तुझं काळपट तुझं.
अहो तो बी त्याच जोडीसाठी.
हा का? काय काय धामण्या.
तर मित्रांनो बघा आपण 2 साप होते, दोन्ही पण योग्य अशी काळजी घेऊन रेस्क्यू केलेले आहे. तर बघा याला माहिती दिलेलीच आहे. बघा आपण काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. आई काय नाही ना आता लय घाबरत होते तुम्ही.
हा ना.
हा, आता नाही काही.
पोरगे एक दुसरं नाही करत आहे.
बारीक बारीक पोरं राहता इथे.
एक इकडे पळाला पण तो ना त्यालाच पाहायला गेलो मी, तो निघाला.
तर मित्रांनो बघा आपण काही वेळापूर्वी जुळणीचे 2 साप बघा पकडलेले होते. तर सोडण्यासाठी बघा हा पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे, देवीचं खूप मोठं असं जंगल आहे. तर जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो बघा साप हा निसर्गाचा जे घटक आहे, निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे येत आहेत. तर बघूया आपण दोन्ही पण साप सुरक्षितपणे त्यांना कोणतीही इजा नुकसान हानी न पोहोचता निसर्गामध्ये रिलीज करणार आहे.
बघा, हे बघा, फास्ट पद्धतीने जंगलाकडे गेलेला आहे. त्यानंतर बघा, यामध्ये सुद्धा एक आहे, तो पण आपण त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. बिना माहिती, बिना अनुभव कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका होऊ शकतो. बघा, दोन्ही पण एकाच कलरचे आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला बघा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि बघा, जंगलात सोडण्याचा आनंद काही वेगळाच आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. एक लाईक नक्की करा.